नमस्कार मंडळी, मराठी कलेक्शनवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये सुंदर साडींचं कलेक्शन घेऊन आले. सुंदर खास डिझायनर नवनवीन फॅब्रिकमध्ये असलेल्या आणि तुमच्या बजेटमध्ये असतील अशा सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी शेअर करत आहे मंडळी. तर व्हिडिओ पूर्ण पाहू शकतात. अतिशय सुंदर अशा लाईट वेट डेली वेअरसाठी सुद्धा तुम्ही साडी नेसत असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे मैत्रिणींनो. तर खूप सुंदर ब्युटिफुल क्लासी आणि पार्टी वेअरसाठी सुद्धा तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या नक्कीच नेसू शकतात. अतिशय सुंदर अशा दोन हजार पंचवीसमधल्या खूप क्लासिक आणि युनिक अशा ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहू शकतात तुम्ही. अतिशय सुंदर ब्युटिफुल कलमकारी प्रिंट केलेली डोला सिल्क साडी. ही साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी design work Kalamkari print work करण्यात आली असून सुंदर नक्षीकाम, नृत्य करताना स्त्रियांचं देखील नक्षीकाम या सुंदर साडींवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि सिल्वर रंगाची जरी वेविंगचं वर्क तुम्हाला बॉर्डरवरती पाहायला मिळत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा ब्युटिफुल हत्तीचे चित्र आणि त्यावरती तुम्हाला अतिशय सुंदर असं नक्षीकाम सुद्धा पाहायला मिळत आहे. पाना फुलांची नक्षी या साडीवरती अप्रतिम डिझाईन तुम्ही सुंदर पदरावरती डिझाईन पाहू शकता. क्लासिक आणि युनिक अशा पद्धतीने तयार झालेले ह्या सुंदर डिझायनर साड्या तुमच्यासाठी मैत्रिणींनो. उन्हाळ्यात नेसताना अतिशय सॉफ्ट आणि मऊ मुलायम पोत असलेल्या साड्या खरेदी करण्यासाठी उत्सुक असाल तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारच्या साड्या ऑनलाईन परचेस करू शकता. डिझायनर साडींमध्ये तुम्हाला या डोला सिल्क साड्या संपूर्ण वयोगटातील सा साठी सुटेबल आहेत आणि सगळेच कलर खूप फ्रेश आणि कलरफुल आहेत मंडळी. तुम्ही पाहू शकतात ह्या साडींवरती खूप सुंदर असे बारीक नक्षीकाम करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे नारळाचे झाड, मंदिर, फळं, फुलं, पानं अशी चित्रकाम ह्या संपूर्ण साडींवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी प्युअर चंदेरी कॉटन सिल्क साडी आहे. उन्हाळ्यामध्ये अतिशय लाईट वेट साड्या नेसायला संपूर्ण ऑप्शन तुमच्यासाठी ही साडी आहे मंडळी. तर तुम्ही देखील तुमच्या साडींच्या कलेक्शनमध्ये जी साडी अवेलेबल नसेल तर ती तुम्ही नक्कीच ह्या अशा साडींचा कलेक्शन पाहून तुम्ही नक्कीच घरबसल्या ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात. सुंदर आणि खूप मऊ मुलायम पोत असलेल्या सुंदर डिझायनर प्युअर कॉटन साड्या आहेत आणि ह्या साडींवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी जयपुरी बट्टिक प्रिंट्स वर्क ह्या साडींवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. फ्लावर डिझाईनमध्ये ह्या कॉटन साडींवरती तुम्हाला डिझाईन वर्क पाहायला मिळत आहे. संपूर्ण साडी मऊ मुलायम पोतमध्ये येत असून ह्या साडींमध्ये भरपूर कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहेत. लाईट वेट पण उन्हाळ्यामध्ये अशा फ्रेश डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये साड्या नेसायला सर्व स्त्रियांनाच आवडत असते. तरुण मुलींना देखील लाईट वेट साड्या नेसायला आवडत असतात. त्यांच्यासाठी खास अशा कोयरी आकारामध्ये सुंदर कॉटन साडी आहेत. आणि या साडींवरती खासियत म्हणजे या साडीवरती अतिशय सुंदर असा लखनौ प्रिंट वर्क केलेले, एम्ब्रॉयडरी वर्क केलेला असा पांढरा शुभ्र ब्लाऊज पीस तुम्हाला मिळत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अतिशय सुंदर असा डिझाईन वर्क केलेला ब्लाऊज पीस स्टिच करू शकतात मंडळी. अतिशय सुंदर, क्लासिक आणि ब्युटिफुल डिझायनरमध्ये ह्या साड्या तुम्हाला मिळत आहे. प्युअर चंदेरी कॉटन साडींमध्ये तुम्हाला पदराला अतिशय सुंदर असे टसल देखील लावण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण साडीवरती बटिक प्रिंट केल्यामुळे या साडीला खूप क्लासी आणि युनिक असा ग्लॅमर लुक तुम्हाला मिळवून देईल तुम्ही साडी नेसल्यावरती. तर तुम्ही साडी खरेदी करण्यासाठी उत्सुक असाल तर व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे मंडळी, तेथून तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ह्या सुंदर ऑनलाईन साड्या नक्कीच परचेस करू शकता. मराठी कलेक्शनवरती पहिल्यांदाच आले असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला पार्टी फंक्शनसाठी, लग्न कार्यक्रमांसाठी तुम्हाला ह्या साडीवरती अतिशय सुंदर असा स्टिच केलेला ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. आणि ह्या साडीच्या बॉर्डरला अतिशय सुंदर अशी कटवर्कची बॉर्डरलेस आणि एम्ब्रॉयडरी वर्क या संपूर्ण साडीवरती जॉर्जेटची साडी आहे मंडळी, लाईट वेट. आणि या जॉर्जेटच्या साडींवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी कटवर्क बॉर्डरलेस आणि मोती वर्क, हँडवर्क मोती वर्क, हाताने केलेली वर्क तुम्हाला या साडीवरती पाहायला मिळत आहे. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीला अधिकच ग्लॅमर लुक मिळवून देत आहे. स्टायलिश मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या सुंदर, सिंपल आणि खूप क्लासी दिसायचं असेल तर ह्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. डिझायनर साडींमध्ये भरपूर कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहेत मंडळी. तुम्ही देखील अशा प्रकारच्या मेहंदी फंक्शनसाठी नक्कीच या जॉर्जेट साड्या ट्राय करू शकतात. डिझायनर साडींमध्ये संपूर्ण कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहेत. संपूर्ण साडी मऊ मुलायम पोतमध्ये येत असून तुम्ही कुठल्याही वयोगटातील स्त्रिया असाल तर तुमच्यासाठी ही साडी बेस्ट आहे. कॉन्ट्रास्ट रंगाचं ब्लाऊज पीस सध्या हल्लीला खूप ट्रेंड चालू आहे, त्याप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदरशी क्रंची शिफॉन साडी आहे. क्रंची शिफॉन साडींमध्ये लाईट वेट साड्या तुम्हाला मिळत आहेत. या संपूर्ण साडी प्लेन असून ह्यावरती अतिशय सुंदर असा डिझायनर ब्लाऊज पीस मिळत आहे मंडळी. हे सुद्धा खूप सुंदर वर्क केलेलं डिझायनर साडी आहेत. ह्या डिझायनर साडींमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस आणि हँडवर्क काथा वर्क देखील तुम्हाला हँडवर्क मोती वर्क केलेलं वर्क, कटवर्कची बॉर्डरलेस या संपूर्ण साडींवरती बॉर्डरला लावण्यात आली आहे. कमळाच्या फुलांची डिझाईन आणि हिरव्यागार पानांची नक्षीकाम या संपूर्ण साडीवरती तुम्ही पाहू शकतात. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती अधिकच उठून दिसत आहे. तुम्हाला साड्या खरेदी करायच्या असेल तर चार कलर कॉम्बिनेशन या साडींमध्ये तुम्हाला मिळत आहे.